श्रीरामपूर तालुक्यातील हरेगाव येथे मंगळवारी जिल्ह्याच्या विकासाचा नवा टप्पा गाठणारा कार्यक्रम उत्साहात पार पडला. घरकुल योजनेअंतर्गत सहाशे एक घरकुलांचा शुभारंभ माजी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या हस्ते पार पडला. याप्रसंगी नोंदणीकृत बांधकाम कामगारांना गृहोपयोगी साहित्यांचं देखील वाटप करण्यात आलं. अकरा घरकुल लाभार्थ्यांना प्रातिनिधिक स्वरूपात घरकुलांचे प्रमाणपत्र प्रदान करण्यात आले. या कार्यक्रमास जिल्हाध्यक्ष नितीन दिनकर, माजी तालुकाध्यक्ष दीपक पटारे, तालुकाध्यक्ष बाबासाहेब चिडे, माजी सभापती नानासाहेब पवार, शरद नवले, गिरीधर आसने, नानासाहेब शिंदे, अभिषेक खंडागळे, नितीन बागडे, भाऊसाहेब बांद्रे, किशोर बनसोडे, खंडेराव सदाफळ, अनिल भगडे, महेंद्र पटारे, ग्रामविकास अधिकारी सुभाष मस्के, विस्तार अधिकारी दिनकर ठाकरे, शरद त्रिभुवन, ग्रामविकास अधिकारी प्रदीप आसने, सरपंच दिलीप त्रिभुवन, सरपंच जितेंद्र गोलवड, उपसरपंच बाळासाहेब निपुंगे, राजेंद्र नाईक, रामेश्वर बांद्रे, सचिन पवार, भीमा बागुल, सुभाष त्रिभुवन आणि नागरिक मोठ्या संख्येनं हजर होते. यावेळी माजी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी श्रीरामपूर तालुक्याच्या विकासासंबंधी अनेक महत्त्वाच्या घोषणा करत राजकीय कटुता बाजूला ठेवून विकासाच्या मुद्द्यावर एकत्र येण्याचं आवाहन केलं. डॉक्टर विखे पाटील म्हणाले की या तालुक्यात प्रत्येक छोट्या प्रश्नासाठी संघर्ष करावा लागतो. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासाठी आंदोलन करावं लागलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकासाठी उपोषणं झाली, परंतु आता ते दिवस संपले. श्रीरामपूर तालुक्याचा एकही प्रश्न पुढच्या चार वर्षात प्रलंबित ठेवणार नाही, ही माझी ग्वाही आहे. त्यांनी पुढे सांगितलं की खंडकरी शेतकऱ्यांचा प्रश्न सोडवला असून आता आकारी पडीक जमिनीच्या प्रश्नावर राज्यपालांकडे प्रस्ताव प्रलंबित आहे. पुढील सात ते आठ महिन्यात या प्रश्नावरही निर्णय लागेल, असंही त्यांनी जाहीर केलं. डॉक्टर विखे पाटलांनी स्थानिक राजकारणावरही टीका केली. ते म्हणाले की श्रीरामपूर तालुक्यात राजकारण फक्त मोबाईलवर चालतं. रात्री सात नंतर काही जण जागे होतात आणि सोशल मीडियावर आरोप करतात, परंतु विकास सोशल मीडियातून होत नाही. गेल्या पंचवीस वर्षात सत्तेत राहिलेल्यांनी काय केलं हे आता जनतेनं विचारलं पाहिजे. ते म्हणाले, विकासाच्या मुद्द्यावर निवडणुका लढवल्या गेल्या पाहिजेत. एमआयडीसीची अवस्था बघा, आज एकही उद्योजक इथे येण्यास तयार नाही. त्यांना सुरक्षिततेचा अभाव वाटतो. हे बदलायचं काम आपण करणार आहोत. विखे पाटील म्हणाले की छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासाठी चाळीस वर्ष लोक आंदोलनं करीत होते, पण आम्ही तो प्रश्न सहा महिन्यात मार्गी लावला. आता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मारकाचाही प्रश्न आम्ही सहा महिन्यात सोडवणार आहोत. दीड कोटी रुपयांचा निधी आधीच दिला आहे. ते म्हणाले, ज्यांना चाळीस वर्षात शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासाठी जागा देता आली नाही ते सर्वसामान्य माणसाला घरकुलासाठी जागा कधी देणार? हरेगावच्या सर्वांगीण विकासासाठी पन्नास लाख रुपयांचा निधी देत आहे, असं जाहीर करताना त्यांनी दलित वस्तीसाठी नवीन घोषणा केली. ग्रामपंचायतीच्या माध्यमातून या भागातील गटारी, रस्ते, वीज पुरवठा आणि पाणीपुरवठा योजनांनाही वेग देणार असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. त्यांनी टक्केवारीच्या राजकारणावर थेट निशाणा साधत म्हटलंय की गटारीच्या पैशात टक्केवारी करणारे मला अजून ओळखत नाही. ज्यांनी स्वतःचा स्वाभिमान संगमनेरकडे गहाण ठेवला त्यांनी स्वाभिमानाच्या गप्पा मारू नयेत. ज्यांनी लोकसभेत मला पाडण्याचा प्रयत्न केला त्यांना पाडून पुन्हा उभा राहिलो, कारण आता सामान्य जनतेचा आशीर्वाद मला आहे, असं त्यांनी बाळासाहेब थोरात आणि निलेश लंके यांचं नाव न घेता टोला लगावला.
तर आता श्रीरामपूर तालुक्याची आणि शहराची जनताच देऊ शकते.
जे काही श्रीरामपूर तालुक्याची जनता ही स्वाभिमानी आहे हे तर सगळ्यांना मान्य आहे. त्यासाठी संगमनेरमध्ये जाऊन त्यांच्याकडून बोलून घ्यावं लागतं. येताच जाणाऱ्यांनी आपला स्वाभिमान संगमनेर हा गहाण ठेवला असा अर्थ निघतो. आम्हाला विश्वास आहे की संग श्रीरामपूर तालुक्याची जनता योग्य तो निकाल देईल आणि जे काही कामं झाले असतील किंवा जे काही कामं आम्ही करणार आहोत ते आम्ही जनतेपुढे मांडू आणि शेवटी जनता जो निर्णय देईल तो आम्हाला मान्य राहील.
निवड नगरपालिकेत निवडणूक आता जाहीर झाली. आपण राजकीय भूकंप करणार होता, तो आता कधी?
भूकंप नेहमी आपण पाहिलं असेल टीव्हीवर, तर माणूस जेव्हा झोपेत असतो तेव्हा भूकंपाचे झटके पडतात, तर तो भूकंप असाच होईल. तर अजून सगळे जागे आहेत, संध्याकाळी अजून झोपायला जायचं लोकांना मध्ये वाहून काहीतरी आपण मी बोलून जायचं हे योग्य नाही. जेव्हा ती घटना घडेल तेव्हा तुम्हाला कळलं. दहा तारखेपासून सतरा तारखेपर्यंत फॉर्म भरायचा आहे, सतरा तारखेपर्यंत आहे वेळ आम्हाला.
अनुराधा अधिक भाजपमध्ये प्रवेश करतात, अनुराधा अधिक भाजपमध्ये प्रवेश करतात अशी चर्चा सुरू शहरात.
नाही, मला माहित नाही होत ते तुम्हाला कोणी सांगितलं आ
महायुतीचे उमेद महायुतीचे उमेदवार त्याच राहतील असं.
ते पण मला माहित नाही. महायुती होते का नाही हा पण एक प्रश्न आहे. आमचा प्रयत्न आहे की महायुती झाली पाहिजे. शिवसेनेमध्ये सगळे वेगळे वेगळे नेते मंडळी आहे, त्यांचा समन्वय करायचा प्रयत्न करू. पण हे ज्या बातम्या उडतात, कोण प्रवेश करतंय कोण प्रवेश करत नाही, हे ज्या दोन्ही तिन्ही गोष्टी तुम्ही मांडल्या याच्यापैकी एकही भूकंप नाही.
आता सध्या जे सोशल मीडियावर एक पोस्ट व्हायरल होऊ राहिली की आज ते तुमचा कार्यक्रम झाला छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्याचा अनावरण, त्या संदर्भात तुम आमच्याच हातात माईक, आमच्याच हातात सगळा कार्यक्रम.
माझी सवय ती जुनी, माझा फार जुना प्रॉब्लेम आहे, त्याला मी काही करू शकत नाही.
सध्या आता जे निवडणुकीच्या संदर्भामध्ये नगरपालिकेच्या निवडणुका आता लागलेल्या आहे, त्या संदर्भामध्ये जे राष्ट्रवादी काँग्रेसचे जे काही शहर अध्यक्ष आहेत ते आता काँग्रेसमध्ये जे असे बरेचसे लोक आहेत जे नगरसेवक परत पुन्हा तुमचे एक भाजपचा नगरसेवक सुद्धा परत काँग्रेसमध्ये गेले, तर त्या संदर्भात आपण काय?
सर्वात प्रथम तर भाजपचा कोण नगरसेवक गेला मला माहित नाही. भाजपचा नगरसेवक कोणी गेलाय?
भाजपचा नाही, काँग्रेसचा नगरसेवक, काँग्रेसचा नगर.
नाही, तुम्ही आता काय म्हटले भाजपचा नगर नाही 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 तुम्ही आता म्हटले भाजपचा भाजपचा कुठलाही नगरसेवक काँग्रेसमध्ये गेलेला नाही, हा पहिला मुद्दा. ते परत गेले, पण ते जे गेलेत ते सगळीकडे परत इकडे सतरा तारखेच्या देऊ शकतं हे पण सांगतो मी तुम्हाला, असं काही नाहीये. ते सगळीकडे जाऊन आलेले आहेत, त्यांचं नाव मी घेऊ इच्छित नाही. ते काय आहेत, कोणाबरोबर होते, अगोदर कोणाबरोबर होते, त्याच्या अगोदर कोणाबरोबर होते, हे काही मी सांगायची गरज नाही. त्यामुळं माझं असं मत आहे की हे फार कोणी जनतेने मनावर घेऊ नये.
जे काही संगमनेरला जाऊन प्रवेश वेळ झाले नाही असं वाटलं की काय फार असे बाबा आता काय भूकंप झालाय आणि काय झालाय, तर तुम्ही निकाल लागू दे तुम्हाला.
प्रेस कॉन्फरन्स झाली, त्यामध्ये त्यांनी असं सांगितलं की या येणाऱ्या निवडणुकीत महायुती होऊ अगर ना होऊ तरी पण उमेदवार हा शिवसेनेचाच राहील. जर महायुतीमधून जर शिवसेनेला जर उमेदवारी नाही दिली तर आम्ही सेपरेट लढाई स्वबळावर लढू.
हे मी बऱ्याच वेळेस ऐकलं यार, बऱ्याच वेळेस ऐकलं. आमची काही हरकत नाही, त्यांचा निर्णय ते स्वतंत्र पक्ष आहे, त्यांचा निर्णय घ्यायचा अधिकार त्यांना आहे. स्वबळावरच्या घोषणा मी माझ्या आयुष्याच्या चाळीस वर्षामध्ये ऐकल्या, तर माझं काही म्हणणं नाही. मी कधी म्हटलो नाही मी स्वबळावर लढणार. आम्हाला महायुतीची आवश्यकता आहे. भारतीय जनता पार्टी महायुती होण्याचा प्रयत्न पूर्ण ताकदीने करेल आणि महायुती म्हणून महायुतीचा नगराध्यक्ष पदाचा उमेदवार आमचा राहील, हा माझा प्रामाणिक प्रयत्न आहे. बाकी ज्यांना असं वाटत असेल की ते स्वबळावर निवडणूक काढू शकतात त्यांना माझ्या शुभेच्छा आहेत. या पलीकडे काय मी अजून बोलणार नाही.
या सोहळ्याला मोठ्या संख्येनं उपस्थित नागरिक, बांधकाम कामगार, महिला बचत गटांच्या सदस्यांसह विविध राजकीय आणि सामाजिक कार्यकर्त्यांची उपस्थिती होती. संपूर्ण कार्यक्रमात डॉक्टर विखे पाटील यांनी विकासासाठी संघर्ष, सामाजिक समतेचा आदर्श आणि राजकारणापेक्षा कार्य या तीन मुद्द्यांवर ठाम भूमिका मांडली. एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी युनुस इनामदार, श्रीरामपूर.